नमस्कार सर्वांना. आज आपण दासबोधातील पाचव्या अभंगाचा भावार्थ पाहणार आहोत. हा तिलंग या रागावर रचला आहे. ऐकणे घडले जयाला दासबोधा अवचित, तृप्त झाला तो जीवात्मा सेवुनी ज्ञानामृत. समर्थांचा दासबोध ग्रंथ असा आहे की ज्याने ज्याने हा ऐकला, वाचन केला, तो जीव आत्मा त्याला कल्पनाही नसेल की या ग्रंथातल्या ज्ञानाने अमृत पिऊन तो तृप्त झाला आहे. घडविला संवाद सारा, प्रश्न पुशिले का बरे, जागृती यावी जनाला ऐकुनी बोधामृत. या ग्रंथामध्ये गुरु आणि शिष्य यांचा प्रश्न उत्तरातून संवाद घडवून आणला आहे. यामध्ये प्रश्न का विचारले असतील असे वाटत असेल तर मनुष्य हा नेहमी बेसावधपणे वागत असतो. हा देह कशासाठी आहे हे नक्की त्याला माहिती नाही आणि याचे आकलन व्हावे म्हणून बोधाचे अमृत ऐकून त्याने सावध व्हावे, जागे व्हावे असे समर्थांना वाटते. अष्टसामुग्री मिळाली देह दिधला बांधुनी, जे जसे येईल तैसे भोगण्यासी संचित. मानवाच्या शरीरात 8 सामग्री आहेत. यामध्ये लाळ, थुंकी, मळ, पित्त, कफ, मूत्र, विष्ठा, वमन या अवस्थांनी शरीर बांधलेले आहे. पण मानवाला याशिवाय पर्याय नाही आणि जर हे शरीरातून काढून टाकण्यासाठी कितीही प्रयत्न केला तरी ते परत परत शरीरात निर्माण होणार आहे. जेव्हा हे निर्माण होणार नाही त्यावेळी माणूस मरण अवस्थेत असणार आहे हे निश्चितच. म्हणून जसे असेल तसे हे भोगावेच लागणार हे पूर्वसंचितच आहे. सर्व ठाई सर्व काळी सावध व्हावे बरे, शोध घ्यावा मीच माझा साधुनिया संगत.
मानवाने सगळ्या ठिकाणी प्रत्येक वेळी सावध राहिले पाहिजे, कारण माया खूप फसवी आहे. तिच्या मोहात अडकणारा प्राणी बेसावधपणे जगायला लागतो. आणि हे सावधपण येण्यासाठी मी कोण आहे, जीवात्मा की शिवात्मा, आणि या देहाचा उपयोग कशासाठी आहे, या सगळ्यांचा शोध आपला आपणच शांतपणे शोधावा. या भल्याची म्हणजे संत आणि ग्रंथ यांची संगत धरावी. जीव भुलतो नश्वरासी केवढा अविवेक हा, राघवाने धाडिले जे चिंतनी ठेवानित. हा देह नश्वर आहे, नाश पावणारा आहे, तो एक ना एक दिवस संपणार आहे, हे माणसाला पूर्णपणे माहिती आहे. तरीही तो या नश्वर देहाला भुलून जातो, बळी पडतो. हा विचार चांगला नाही. परमेश्वराने आपल्याला या जगात का पाठवले याची आठवण कायम मनात ठेवा आणि आपला जन्म सार्थकी लावा. ब्रह्म सर्वातीत असता समजूनी घ्यावे कसे, ब्रह्म ब्रह्मांडात भरले खून जाणे निश्चित. ब्रह्म म्हणजे परमात्मा, तो सगळीकडे आहे. हे कसे समजावे हेच माणसाच्या लक्षात येत नाही. पण परमात्मा सगळ्या ब्रह्मांडात चराचरात आहे. झाडाचे पान वाऱ्यामुळे हलते. वारा आपल्याला दिसत नाही, पण तो आहे. सूर्य, चंद्र, अग्नी, पाणी, आकाश आणि पृथ्वी हे सगळे आपल्याला प्रत्यक्षात दिसते आणि ही नाश न पावणारी परमात्म्याचीच खूण आहे आणि हे निश्चितच सत्य आहे, हे समजून घ्यायला हवे. रोकडे हे प्रश्न पुशिले, रोकडी प्रचिती दिली, येई त्याचा नाश आहे फक्त आत्मा शाश्वत. शिष्यांनी गुरूंना परखडपणे प्रश्न विचारले आहे, कारण प्रत्येक प्रश्न मानवालाच पडले आहेत आणि या उत्तराने समाधान होणार आहे. म्हणून समर्थांनी प्रत्येक प्रश्नांची उत्तरे अनुभवातून परखडपणे दिली आहेत. प्रत्येक जीव जन्माला येणार आणि संपणार आहे. कुठेही कुणीही अमर नाही. फक्त आत्मा मात्र न संपणारा खरा आहे आणि हे अंतिम सत्य आहे. फक्त तो शाश्वत आहे.
इथे हा पाचवा अभंग पूर्ण होत आहे. जय जय रघुवीर समर्थ.